आरोपीला अटक केल्याशिवाय, पोलीसवाल्याला सस्पेंड केल्याशिवाय कायमस्वरूपी पोलिसाला सस्पेंड झालीच पाहिजे. कायमस्वरूपी पोलिसाला सस्पेंड, पोलिसावर अन्याय करणाऱ्या पोलिसावर कारवाई झाली पाहिजे. अन्याय करणाऱ्या पोलिसावर सर्व आरोपीला अटक झाली. परवा पहाटे पाच तारखेला अनिता हिच्या घरी जाऊन सुभाष लष्कर यांनी घराची कडी वाजवली आणि मग बाकीच्या लोकांनी सगळे जागरूक झाले आणि त्याला पकडण्यात आलं. पकडल्यावर दस्तापटी करून त्याची आलेली मोटरसायकल सोडून तो फरार झाला. फरार झाल्यानंतर मुलीचे नातेवाईक मुलगी पोलीस स्टेशनला अर्ज द्यायला गेल्यानंतर पोलीसवाल्यांनी त्यांची काही दखल घेतलेली नाही. पहिल्या दिवशी पाच हजार उलट मी आरोपीला पकडून आणतो म्हणून पाच हजार रुपये घेतले आणि दुसऱ्या दिवशी या म्हणले सकाळी दहा वाजता मुलगी गेल्यानंतर मुलाकडचे पैसे घेऊन मुलीला शिव्या द्यायला चालू केले की तुला इज्जत आहे का नाही, तू बाई आहेस का कोण आहे, अनेक वे अपमानपद वागणूक दिल्यामुळं मुलींना डायरेक्ट जाऊन बेपत्ता झाली. आम्ही सगळे हुडकीत हिंडलो तीन चार तास, तर चार वाजता कळालं की विहिरीमध्ये पडले. ह्या या घटनेला मुलगा जेवढा जबाबदार आहे, मुलाचं छेडछाड केलेले गुन्हा नोंद करायला पाहिजे होतं, त्याच्यापेक्षाही आत्महत्यास प्रवृत्त करण्यासाठी विवेकानंद पोलीस स्टेशनचे जी काही धमगुंडे आहेत, धमगुंडे नावाचे, त्यांचे तीन चार सहकारी यांनाही जबाबदार आहेत. तीनशे सहाचा आत्महत्यास प्रवृत्त केल्यावर त्याच्यावर विरोधामध्ये गुन्हा नोंद झाला पाहिजे आणि त्यांना कायमस्वरूपी सस्पेंड करण्या करण्याची मागणी आता आम्ही एस पी साहेबांनी बोलवलं. आम्ही त्यांच्याकडे शिष्टमंडळ घेऊन जात आहोत आणि शंभर टक्के झाल्याशिवाय आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाही. तो जोपर्यंत आमच्या मनाचं समाधान होणार नाही. तीन चार आरोपीला पकडले पण मेन पोलीसवालेच माहीर आहेत. खरं हे प्रकरण पोलीसवाल्यामुळे झाले. आत्महत्या करायचं होतं, पोरगी पोलीस स्टेशनला गेली नसती ना. गेली कशामुळं? न्याय देतील म्हणून गेली. जिथं न्याय द्यायचं सोडून तिलाच शिव्या देण्यात आलं, वेगवेगळ्या नाव ठेवण्यात आले. तिनं टेन्शनमध्ये रागाच्या भरात पोलीसवाल्याच्या विरोधामध्ये तिनं आत्महत्या केलेली आहे.
अनिता बालाजी लष्करे ह्यांच्या घरी जाऊन दरवाजा वाजले रात्री एक वाजता आणि अनितानं आरडाओरडा केल्यामुळं अशोक लष्करे आणि मच्छिंद्र रेटकरने त्यांनी धरले. धरल्यामुळं त्यांनी झटापटी करून तिथून निघून गेले. आणि सकाळी नऊ वाजता आम्ही पोलीस स्टेशनला गेलो तर त्यांनी गुन्हा दाखल करा म्हणून तर फक्त अर्ज घेतले त्यांनी. संध्याकाळी या म्हणले. संध्याकाळी आम्ही गेलो तर अजून पाच हजार रिश्वत घेतले त्यांनी आमच्याकडून, आरोपीला अटक करतो म्हणून. आणि सकाळी अजून दुसऱ्या दिवशी गेलो तर आम्ही त्याने आम्ही गे गेलतो तर ती पोरगी मुलगी गेली पहिल्याच अगोदर, मुलीला त्यांनी शिवाय दिले पोलिसांनी, कर्मचाऱ्यांनी. त्यांना शिवाय दिल्यामुळं मुलीनं काय केली, इथं बी न्याय मिळणार गेले म्हणून त्यांनी डायरेक्ट जाऊन आत्महत्या केली. आणि त्यांचे जे सुभाष लष्कराचे जे यांचे बंधू आहेत त्यांचे रात्री संध्याकाळी त्यांना जाऊन आणि त्या लष्कर यांना जाऊन धमकी दिली, तुला क्लास करता हे करता म्हणून. आणि त्याच्यामुळे त्यांनी इकडून न्याय नाही इकडून न्याय म्हणून आत्महत्या केली.
आता तुमची काय मागणी मग?
आमची मागणी एवढंच आहे की त्या कर्मचाऱ्याला सस्पेंड करावं, त्या आरोपीला चांगला शिक्षा द्यावं.